तर पाहूयात पुढची बातमी. शिवबंधन तोडून राष्ट्रवादीच्या कंपूत सामील झालेले आणि ऐतिहासिक मालिकांमुळे घराघरात पोहोचलेले अभिनेते Amol Kolhe विरुद्ध शिवाजीराव आढळराव यांच्यात शिरुर मतदारसंघात होणारी लढतही अतितटीची होईल अशी भाकीत वर्तवण्यात येत आहेत. विलास लांडे आणि मंगलदास बांदल हे दोन्ही उमेदवार न मिळाल्याने नाराज असणारे नेत्यांची उपस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसला बळ देणारी ठरेल असंही सांगितलं जात आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत शिवाजीरावांना हरवायचंच ही महत्वाकांक्षा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस आपली पूर्ण ताकद पणाला लावणार आहे. एक नजर टाकूयात शिरुर मतदारसंघावर.
पिळदार मिशांना ताव मारत खोट्या दाढी मिशा ठेवून कुणी संभाजी किंवा शिवाजी होत नाही असं शिवाजीराव यांनी केलेलं विधान लक्षवेधी ठरलं. मग Amol Kolheंनी आपल्या दाढी मिशा खोट्या नसून महाराज आमच्या मनात आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. एकंदरीतच एकमेकांवरील आरोप प्रत्यारोपानं हा मतदारसंघ ढवळून निघालाय. काय झालं होतं दोन हजार चौदाच्या निवडणुकीत? शिवसेनेच्या शिवाजीराव आढळराव आणि राष्ट्रवादीच्या देवदत्त निकम यांच्यात लढत. शिवाजीराव आढळराव तीन लाख एक हजार आठशे चौदा मतांनी विजयी. विमानतळ प्रलंबित, रेल्वे रखडली. इतकंच काय तर सी एस आर निधी देखील स्वतःच्या शाळेसाठी नेला अशी टीका आढळराव पाटील यांच्यावर राष्ट्रवादीकडनं केली जाते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचे वारे या मतदारसंघात पंधरा दिवसांपूर्वीपासूनच वाहू लागले. एकमेकांवरील आरोप प्रत्यारोपानं वातावरण तापलंय. राष्ट्रवादी काँग्रेसनं डॉक्टर Amol Kolhe यांना उमेदवारी दिली आहे, तर शिवसेनेनं आपल्या निष्ठावंत मावळ्यावर म्हणजेच शिवाजीराव आढळरावांवर पुन्हा एकदा विश्वास टाकलाय. कोणीही समोर आलं तरी जिंकणार आपणच अशी गर्जनाही शिवाजीरावांनी केली आहे. एकंदरीतच बदल घडणार की पारंपरिक उमेदवार आपला मतदारसंघ राखणार? राष्ट्रवादी पूर्ण ताकदीनं मतदारसंघ आपल्याकडे खेचणार की मतदार शिवाजीरावांवर विश्वास टाकणार, लवकरच कळेल. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.